एक थरारक वीर योद्ध्यांची कथा ऐका, ज्यांचे स्मरण आजही अंगावर शहारे आणतात. या योद्ध्यांचं नाव आहे बाजी प्रभू देशपांडे. हे छत्रपती शिवाजी महाराजांचे अतिशय शूर, निष्ठावान आणि बलिदानी सरदार होते. ही कथा आहे सोळाशे साठ सालच्या पावनखिंडीच्या लढाईची. तेव्हा शिवाजी महाराज पानाड गडावर अडकले होते. हजारोंच्या शत्रू सैन्यांनी त्यांनी घेरलं होतं. त्यावेळी बाजी प्रभूंनी एक धाडसी योजना आखली, छत्रपती शिवाजी महाराजांना सुरक्षितपणे विशाळगड पर्यंत पोहोचवण्याची. ते स्वतः फक्त तीनशे मावळ्यासह घोडखिंड या अरुंद दऱ्यात शत्रूंच्या हजारोंच्या सैन्याला थांबवून ठेवले. शिवाजी महाराजांसमोर त्यांनी वचन दिलं, राजे, तुम्ही जोपर्यंत विशाळगडावर पोहोचल्याचा आवाज म्हणजेच तोफ्यांचा आवाज ऐकवणार नाही, तोपर्यंत आम्ही एकही शत्रू पुढे येऊ देणार नाही. खूप जखमी होऊनही बाजी प्रभूंनी मृत्यूपर्यंत त्या दऱ्यात लढा दिला. आणि जेव्हा शेवटी त्यांनी तोफांचा आवाज ऐकला, त्यांना समजलं की महाराज सुरक्षितपणे पोहोचले आहेत, तेव्हाच त्यांनी शांतपणे प्राण सोडले. त्यांच्या अमर बलिदानाच्या सन्मानार्थ त्या जागेचं नाव पडलं पावनखिंड, पवित्र दर्रा. ही कथा आहे त्याग, निष्ठा आणि दिलेल्या वचनासाठी प्राण देण्याच्या पराक्रमाची.